केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केल्याबद्दल गृहमंत्री अमित शहा यांना पदावरून मुक्त करण्याची मागणी मूल तालुका काँग्रेसने केली आहे गृहमंत्री अमित शहा यांच्या निषेधार्थ मूल येथील गांधी चौकात अमित शहा मुर्दाबाद अमित शहा यांचा निषेध असो असे नारे देत तीव्र निषेध करण्यात आला यावेळी सीडीसीसी बँकेचे अध्यक्ष संतोष सिंह रावत यांच्या नेतृत्वात मोलचे उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत राष्ट्रपती यांना निवेदन पाठवण्यात आले त्यावेळी मोल तालुका काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते अभि एक फॅशन होगा है आंबेडकर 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 आम्बेडकर आंबेडकर इतना नाम अगर भगवान का लेते तो सात स्वर्ग कामो तुल लोकसभेचं अधिवेशन हिवाळी अधिवेशन सुरू असताना लोकसभा पूर्ण संपूर्ण विरोधी पक्ष आणि सत्ता पक्षांनी भरली असताना देखील देशाचे गृहमंत्री निरक्षर अशा सारखे वागले अमित शहाजी आणि ज्या लोक जी लोकशाही लोक लोक आज जिवंत ठेवलेली आहे जो संविधान बाबासाहेबानं लोकशाहीला दिलेला आहे त्या लोकशाहीच्या भरोशावर आज राज्यकारभार सुरू असताना गृहमंत्र्यासारखे माणसं ही जी बाबासाहेबांनी दिलेली जी संविधान आहे हे चुकीचं आहे आणि याबद्दल गैरसमज केलेला आहे आंबेडकर आंबेडकर म्हणल्याने काही होणार नाही आहे हिंदू धर्माचा आणि मनुस्मृतीचा त्यांनी पुरस्कार केलेला आहे अशा पुरस्कर्त्याचा गृहमंत्र्याचा अमित शहाचा आम्ही मून तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं जाहीर निषेध करत आहोत जाहीर निषेध करत आहोत जाहीर निषेध करत आहोत यात चालू असलेल्या संसदीय लोकसभेच्या अधिवेशनामध्ये अमित शहानी जे वक्तव्य केलं ये अत्यंत घृणास्पद है जाने मतलब कि अम्बेडकर आम्बेडकर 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 ऐसे बोलने से कुछ नहीं होता इतने बार आम्बेडकर आम्बेडकर बोलने से कुछ नहीं होता तुम ईश्वर का नाम लेने से सातों जन्म का प्यार मिलता है तो इसलिए हम उसका निषेध करते हैं अमित शाह जो वक्तव्य किया वो घृणास्पद है हम, हमारा देश संविधान से चलता है ना मनोवादी ने ये जो ईश्वर ईश्वर का नाम लिया है वो घृणास्पद है उनका हम निषेध करते हैं